नमस्कार. आज आपण एका खास विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यात फक्त तीन महत्त्वाच्या संज्ञा दिसतात: Artificial neural networks, backpropagation आणि डीप लर्निंग. विस्तृत माहिती नाहीये, फक्त हे तीन शब्द. त्यामुळे आज आपलं उद्दिष्ट एकदम स्पष्ट आहे. या तीन संज्ञा एकत्र का दिल्या असतील, यांचं एकमेकांशी नक्की काय नातं आहे आणि आधुनिक AIच्या जगात यांनी मिळून काय क्रांती घडवली आहे, हे समजून घेणं. चला तर मग या संकल्पनांच्या मुळाशी जाऊया आणि त्यांचं महत्त्व पाहूया.
अगदी. हे तीन शब्द म्हणजे AI आणि मशीन लर्निंगच्या विकासातले मैलाचे दगड आहेत खरं तर. आणि गंमत म्हणजे हे ज्या क्रमाने दिले आहेत, ANN, मग बॅकप्रोपॅगेशन आणि शेवटी डीप लर्निंग, तो क्रम म्हणजे केवळ योगायोग नाही आहे, तो त्यांच्यातला नैसर्गिक, तार्किक आणि जवळपास ऐतिहासिक संबंधांकडेच बोट दाखवतो. एकाशिवाय दुसऱ्याची कल्पना करणं पण कठीण आहे.
बरोबर. सुरुवात करूया पहिल्या संज्ञेपासून. Artificial Neural Networks म्हणजे ANNs. हा पाया वाटतोय, नाही का? संकल्पना म्हणून हे नेमकं काय आहे? म्हणजे फक्त मानवी मेंदूची नक्कल आहे का?
हो, प्रेरणा नक्कीच मानवी मेंदूच्या रचनेतून घेतली आहे. पण हे महत्वाचं आहे की ANN म्हणजे मेंदूची थेट नक्कल नाहीये, तर ती एक, काय म्हणतात त्याला, गणितीय रचना आहे, एक मॅथमॅटिकल मॉडेल. यात न्यूरॉन्स किंवा नोड्स असतात जे एकमेकांशी जोडलेले असतात, अगदी आपल्या मेंदूतल्या चेतापेशींसारखेच. प्रत्येक जोडणीला एक वेट किंवा महत्त्व दिलेलं असतं, जे ठरवतं की सिग्नल किती प्रभावीपणे पुढे जाईल. माहिती या नेटवर्कमधून जाते, त्यावर प्रक्रिया होते आणि मग एक आउटपुट मिळतं.
अच्छा, म्हणजे हे एक माहितीवर प्रक्रिया करणारं जाळं झालं. पण नुसत्या जाळ्याने काय होणार? कोणतीही सिस्टीम उपयुक्त तेव्हाच ठरते जेव्हा ती काहीतरी शिकू शकते, स्वतःला सुधारू शकते. मग हे न्यूरल नेटवर्क शिकतं कसं? इथेच बॅकप्रोपोगेशनचा संबंध येतो का?
अगदी अचूक मुद्दा. इथेच बॅक प्रॉपगेशनची अत्यंत महत्त्वाची भूमिका सुरू होते. नुसतं नेटवर्क उभं करणं म्हणजे एक निष्क्रिय रचना तयार करण्यासारखं आहे. बॅक प्रॉपगेशन हे त्या रचनेला शिकवण्याचं, तिला प्रशिक्षित करण्याचं एक शक्तिशाली तंत्र आहे. विचार करा, नेटवर्कने एखादं उत्तर दिलं, पण ते अपेक्षित उत्तरापेक्षा वेगळं आहे, म्हणजे चूक झाली. आता काय?
ती चूक दुरुस्त करावी लागेल, नाही का?
बरोबर. बॅक प्रॉपगेशन हेच करतं. ते नेटवर्कने केलेल्या चुकीचं प्रमाण मोजतं, ज्याला आपण एरर म्हणतो, आणि मग ही चुकीची माहिती नेटवर्कमध्ये मागच्या दिशेने पाठवली जाते, प्रत्येक कनेक्शनमधून परत. या प्रक्रियेत नेटवर्कमधल्या प्रत्येक कनेक्शनचं वेट थोडं थोडं बदललं जातं, जेणेकरून पुढच्या वेळी तशीच माहिती आली की उत्तर अधिक अचूक येईल. थोडक्यात ही एक पुनरावृत्तीची प्रक्रिया आहे, इटरेटिव्ह प्रोसेस, जी नेटवर्कला त्याच्या चुकांमधून शिकायला आणि हळूहळू स्वतःला सुधारायला मदत करते.
अच्छा, म्हणजे बॅक प्रॉपगेशनमुळे नेटवर्क अनुभवातून शहाणं होतं.
हे खरंच थक्क करणार आहे की गणित वापरून शिकण्याची प्रक्रिया कशी तयार केली गेली आहे. पण तुम्ही म्हणालात की हे वेट्स बदलले जातात. हे कसं ठरतं की कोणतं वेट किती बदलायचं? यात काही विशिष्ट गणितीय पद्धत आहे का?
हो, नक्कीच. या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी ग्रेडियंट डिसेंट नावाची गणितीय संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास, नेटवर्कची एकूण चूक म्हणजे एरर कमीत कमी करायची आहे. ग्रेडियंट डिसेंट म्हणजे त्या चुकीच्या उतारावरून हळूहळू खाली येण्याचा मार्ग शोधणं. प्रत्येक टप्प्यावर कोणत्या दिशेने गेल्यास चूक सगळ्यात जास्त कमी होईल हे गणितीय पद्धतीने ठरवलं जातं आणि त्यानुसार वेट्स ॲडजस्ट केले जातात. बॅक प्रॉपगेशनमुळेच हे शक्य झालं की अनेक स्तरांच्या नेटवर्कमध्ये प्रत्येक कनेक्शनचा चुकीमधला वाटा किती आहे हे प्रभावीपणे मोजता येऊ लागलं. याला कधीकधी क्रेडिट असाइनमेंट प्रॉब्लेम सोडवणं असंही म्हणतात, म्हणजे चुकीचं श्रेय कोणाला द्यायचं हे ठरवणं. यामुळेच खोलवरच्या नेटवर्क्सना ट्रेन करणं शक्य झालं.
हे खूपच रोचक आहे. म्हणजे बॅकप्रोपगेशन हे खरं तर न्यूरल नेटवर्कला कार्यक्षम बनवणारे इंजिन आहे. पण माझा एक प्रश्न आहे, बॅकप्रोपगेशन हे तंत्रज्ञान किती जुनं आहे आणि आजच्या काळातही ते तितकंच महत्वाचं आहे की आता नवीन पद्धती आल्या आहेत?
बॅक प्रॉपोगेशनची मूळ कल्पना तशी जुनी आहे, जवळपास 1960-70च्या दशकातली. पण त्याचं खरं महत्त्व आणि वापर 1980च्या दशकात वाढला, जेव्हा काही संशोधकांनी ते प्रभावीपणे कसं वापरायचं हे दाखवून दिला. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर हो, बॅक प्रॉपोगेशन आजही डीप लर्निंग आणि न्यूरल नेटवर्क्सच्या प्रशिक्षणाचा आधारस्तंभ आहे. अर्थात त्यात अनेक सुधारणा झाल्या आहेत, नवीन ऑप्टिमायझेशन तंत्र आली आहेत, पण मूळ संकल्पना अजूनही अत्यंत महत्वाची आहे. आधुनिक AIच्या अनेक यशस्वी प्रयोगांमागे बॅक प्रॉपोगेशनचा मोठा वाटा आहे.
ठीक आहे, तर आपल्याकडे आता एक रचना आहे ANN आणि तिला शिकवणारी एक पद्धत बॅकप्रोपोगेशन. मग या यादीत तिसरा आणि शेवटचा शब्द येतो, डीप लर्निंग. या डीप शब्दाचा नेमका अर्थ काय? हे आधीच्या न्यूरल नेटवर्क्सपेक्षा वेगळं कसं आहे?
हा डीप शब्दच महत्वाचा आहे. डीप लर्निंग म्हणजे मूळतः आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क्सचाच एक प्रकार आहे, पण ज्यात अनेक म्हणजे खूप सारे लेयर्स किंवा स्तर असतात. साध्या किंवा शॅलो न्यूरल नेटवर्कमध्ये एक किंवा दोन लपलेले स्तर असू शकतात, हिडन लेयर्स. पण डीप लर्निंग नेटवर्कमध्ये हे स्तर डझनावारी, शेकडो किंवा अगदी हजारो असू शकतात.
पण इतक्या स्तरांची गरज काय? जास्त स्तर म्हणजे जास्त गुंतागुंत, नाही का? त्याचा फायदा काय?
बरोबर. गुंतागुंत वाढते, पण त्याचबरोबर नेटवर्कची क्षमताही प्रचंड वाढते. विचार करा, प्रत्येक स्तर माहितीमधली अधिकाधिक अमूर्त म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट वैशिष्ट्ये ओळखायला शिकतो. उदाहरणार्थ, समजा इमेज रेकग्निशनचं काम आहे, तर सुरुवातीचे स्तर कदाचित फक्त कडा म्हणजे एजेस किंवा साधे आकार ओळखायला शिकतील. पुढचे स्तर या आकारांना एकत्र करून डोळे, नाक असे अवयव ओळखायला शिकतील आणि त्यापुढचे स्तर हे सगळं एकत्र करून संपूर्ण चेहरा किंवा वस्तू ओळखायला शिकतील.
ही जी माहितीची वैशिष्ट्ये टप्प्याटप्प्याने अधिकाधिक गुंतागुंतीची होत जातात, त्याला हिरार्किकल फीचर लर्निंग म्हणतात. ही क्षमता डीप लर्निंगला मिळते ती त्याच्या खोलीमुळे, म्हणजे डेप्थमुळे.
अच्छा, म्हणजे जास्त स्तरांमुळे नेटवर्क माहितीचा अर्थ अधिक चांगल्या प्रकारे लावू शकतं, अगदी मानवी आकलनासारखं, टप्प्याटप्प्याने. आणि याच क्षमतेमुळे आज आपण AIचे इतके प्रभावी उपयोग पाहतोय, जसे की नैसर्गिक भाषा समजणं, भाषांतर करणं किंवा अगदी Self-Driving Cars.
अगदी बरोबर. डीप लर्निंगमुळेच AIने अशा कामांमध्ये मोठी झेप घेतली आहे जिथे प्रचंड प्रमाणात डेटा असतो आणि त्यातले पॅटर्न्स खूप गुंतागुंतीचे असतात, जसं की व्हॉइस असिस्टंट, वैद्यकीय प्रतिमांचं विश्लेषण किंवा अगदी नवीन औषधं शोधणं. पण हेही लक्षात ठेवायला हवं की डीप लर्निंगला यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टींची नितांत गरज असते. एक म्हणजे प्रचंड प्रमाणात डेटा, ट्रेनिंग डेटा, आणि दुसरा म्हणजे खूप जास्त संगणकीय शक्ती, कम्प्युटेशनल पॉवर. या दोन्ही गोष्टी गेल्या दशकात सहज उपलब्ध झाल्यामुळेच डीप लर्निंगचा इतका प्रसार झाला आहे.
म्हणजे या तिन्ही संकल्पना, ANN, बॅकप्रोपगेशन आणि डीप लर्निंग, एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. ANN ही पायाभूत रचना.
हो.
बॅकप्रोपगेशन हे तिला शिकवणारं आणि सक्षम करणारं तंत्र.
बरोबर.
आणि डीप लर्निंग हे या दोन्हीचा वापर करून तयार झालेलं एक अत्यंत शक्तिशाली बहुस्तरीय रूप. जणू काही एकातून दुसरी पायरी नैसर्गिकरित्या विकसित होत गेली आहे.
अगदी. हा एक तार्किक आणि ऐतिहासिक क्रम आहे. तुम्ही विचार करा, जर ANNची मूळ कल्पनाच नसती तर बॅक प्रोपेगेशन कशावर लागू केलं असतं? आणि जर बॅक प्रोपेगेशनने मोठ्या नेटवर्क्सना प्रभावीपणे प्रशिक्षित करण्याचा मार्ग दाखवला नसता तर डीप लर्निंगची खोली प्रत्यक्षात कशी उतरली असती? सुरुवातीच्या काळात ANNच्या मर्यादा होत्या, कारण त्यांना प्रभावीपणे ट्रेन करणं कठीण होतं. बॅक प्रोपेगेशनने ती अडचण दूर केली आणि डीप लर्निंगने त्या क्षमतेचा पुरेपूर वापर करून AIला एका नवीन उंचीवर नेलं. त्यामुळे स्रोत या तिन्ही संज्ञा एकत्र देतो तेव्हा तो केवळ त्यांची यादी करत नाहीये, तर त्यांच्यातील या अविभाज्य परस्परावलंबी नात्यावर आणि एकत्रित परिणामावर भर देतोय.